आता बातमी माळेगावातून. लातूर आणि नांदेड जिल्ह्याच्या सीमेवरती असलेले माळेगाव हे वेळ अमावस्यानिमित्त म्हसोबाच्या जत्रेसाठी देशभरात प्रसिद्ध असून महाराष्ट्रातील व महाराष्ट्राजवळील असलेले कर्नाटक आणि आंध्र राज्यातील म्हसोबाच्या भक्तांचे श्रद्धास्थान असून माळेगाव येथे परंपरेप्रमाणे वेळ अमावस्यानिमित्त प्राण्यांच्या जत्रा आपल्याला पाहावयास मिळते. असाच जत्रेतील एक प्रसंग टिपताना.
स्वामी, बोल बोल बोल, पस्तीस हजार दे बोल बोल.
बोला बोला. पंचवीस देतो, पंचवीस देतो, पंचवीस घ्या, घ्या पंचवीस.
हा हे नीट माग रे व्यवस्थित, नीट माग, नीट माग, माग तीस हजार रुपये दे, माग माग तीस हजार दे, माग माग नीट माग, रुपये अठ्ठावीस घे, माग माग.
बोला तुम्ही, बोला. द्यायचं असेल तर सांगा, द्यायचं असेल तर सांगा. सव्वीस घ्या, सव्वीस घ्या, द्या सत्तावीसला,
नाही नाही अठ्ठावीस म्हणलो, शब्द गेले, माग.
सत्तावीसला द्या. चार दात आहे फक्त.
अरे जनावर काय का चालू कामाचा आहे, मादी खटखट कामाला कलर बाज आहे, माल कसा आहे, चौकबाज, हा पांढरं शिपट, हा मला बघून पैसे देत, गाडोला बघून पैसे देतो.
तिथं कामाला चालल्याशिवाय कळत नाही. पांढरशी पडत नाही. आमचा पैसा नाही का सत्तावीस?
ए, माल कसा, माल माल बघ, हा किमतीवर पैसा आहे.
कसा आहे काय बोला.
बोल.
बोलले की सत्तावीस, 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 सत्तावीस घ्या सत्तावीस.
ए नाही नाही म्हणलो म्हणलो घेऊन जावा. अठ्ठावीस सत्तावीस नाही काय नाही, एकदा तोंडातून शब्द गेले संपला. अठ्ठावीस हजारच्या आधी एक रुपया कमी येत नाही.
बोल सत्तावीस घ्या.
बोल. नाही नाही अठ्ठावीस कलर बाज आहे, कलर बाज आहे, कलर बाज आहे.
रोख आहेत पैसे, रोख रोख सत्तावीस
नाही नाही रोख असू काय उदार असू, अरे गाडो किमती जास्त झालं, पहिल्या राहील आता आहे ना.
द्या. पट्ट्याच्या वाजून द्या तीसला, पट्ट्याच्या वाजून द्या तीसला, पट्ट्याच्या वाजून तीसला द्या,
नाही नाही उदार म्हणलं तर पन्नास हजार बसते, पन्नास उदार म्हणलं पन्नास, बोल पन्नास, पंचायत आहे माग.
पट्ट्याच्या वाजून तीसला द्या. रोख सत्तावीस, रोख सत्तावीस,
नाही नाही पंचायत माग, माग पट्ट्याच्या आमला बघू तुझं तर दाढीस बारशेवाला, तुझं तर दाढीस होते माग, तुझं तर फायदा करून तुझं काम करून पुन्हा पैसे दे तुला.
सत्तावीस बरोबर आहे. तीस, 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 तीस द्यायचं असेल सांगा.
चौक बाद आहे माग ना, माग तू माग माग रुपये चाळीस घे, माग चाळीस, माग चाळीस, चाळीस माग चाळीस हजार, चाळीस हजार माग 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 एकोणचाळीस माग एकोणचाळीस हजार माग एकोणचाळीस हजार, एकोणचाळीस हजार माग नाही नाही एकोणतीस हजार माग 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 कलर बाज आहे, कलर बाज आहे, चौक बाज आहे, माग मालाला पैसा, मालाला पैसा, पैशाला किंमत राहिली नाही, कलरला पैसा, कलरला पैसा, माग माग काम करून पैसा आहे.
सांगू शेवट पट्ट्याच्या वायद्याला पस्तीस, पस्तीस शेवट, शेवट पस्तीस, पस्तीस, पस्तीस पट्ट्याच्या वायद्याला पस्तीस, पस्तीस द्यायचं असेल सांगा. पस्तीस, पस्तीस पट्ट्याच्या वायद्याला पस्तीस, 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 पस्तीस द्यायचं असं सांगा. शेवट छत्तीस ला आता बघा, छत्तीस शेवट. फसायला लाव. तोंडात एकोणतीस गेले, तोंडात एकोणतीस गेले. देऊ का एकोणतीस? द्यायचं असेल तर सांगा आता. पट्ट्याच्या बाजूला सदोतीसला सांगा, सदोतीस शेवट.
नाही नाही माग माग एकोणचाळीस म्हणलं माग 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 एकोणचाळीस माग माग एकोण घेऊ माग.
तोंडात एकोणतीस गेलं तर सोडा. अडतीसला सोडा चला.
नाही नाही
देव बंधूला सांगा अडतीसला पट्ट्याच्या बाजूवर अडतीस मारा की मारा दे.
माग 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 एलकोट एलकोट एकदा सौदा झाला तर संपला, पैसे क्लिअर आहे. जत्रेमध्ये कसं आहे, दरवर्षी खंडोबा जत्रेला कोणी बी आलं तर व्यवहार क्लिअर असते. पैसे सगळं खंडोबा यात्रातून लबाड बोलत नाही. दरवर्षी आलं तर बी गाडो वीस पंचवीस विकतात. हे जत्रा कसं आहे, खंडोबा पैसे कोणी ठेवत नाही. दरवर्षी आलं तर बी उधार द्याल तर बी देना घेना, गावरान असू, मोठा असू, काटोटी असू.